Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ecology. Ecologyचा मराठीत अर्थ सजीव सृष्टी व भोवतालची परिस्थिती याबाबतचे शास्त्र किंवा पर्यावरणशास्त्र होत आहे. Ecologyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, To keep ecology in balance is our duty. दुसरा वाक्य आहे, She wants to study ecology at college. तिसरा वाक्य आहे, Oil pollution could damage the ecology of the coral reefs. चौथा वाक्य आहे, There is less confrontation with ecology. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.